मी घेऊन आले आहे मोजरी. तर मी असे याच्यामध्ये ब्लॅक आणि हा हे दोन कलरमध्ये भरपूर असे पेअर घेऊन आलेली आहे सगळ्यांना द्यायला. फॅमिली.
लागली. अगं, बस आहे बस. नाही ग. हा मोठा होता का थोडा?
हो.
Good morning everyone, welcome back to channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी आज आहे संडे आणि आता चालू आहे आमची पॅकिंग, कारण आम्ही निघत आहे आता नागपूरला. अं, भरपूर काही आराम झाला आणि आई मम्मी पप्पांसोबत टाईम स्पेंड झाला, त्यासोबतच खूप काही गोष्टी खाल्ल्यासुद्धा आणि शेवट झाला पुरणपोळीसोबत. चला तर मग आता थोड्याच वेळात आम्ही निघू, घरी जाऊ, घर आवरू आणि मग त्याच्यानंतर करू घरी परत आराम. तिथे चालू आहे भा भाजीचं बांधणं.
मम्मा, सांबार एकच आहे का सांबाराचा?
झियाना, झियाना घरी चालते घरी, मग कुठे थांबते तू?
जुडी दिली ना?
हे बघा झियाना आमची.
ए ए खालचं उचलून काय झालं? देऊ फटके.
चल का चल, तिकडून डबे आणू, चल. ये लवकर ये.
चल चल, झालं पॅकिंग?
पॅकिंगच नाही संपत.
तेच तर.
इथून गेल्यावर एवढं मेस आहे घरात, सगळं क्लीन करायचं, त्याच्यासाठी आम्ही लवकर चाललोय.
अगं, ते संध्याकाळी त्यांची मीटिंग आहे म्हणते.
बाय. काय खाली करशील? हे किती किती घेऊन येते का तू? किती घेऊन येते? दिले ना तुला?
ड्रायफ्रुट्स घेशील, आजीन दिले ड्रेस घेशील, याचे ड्रायफ्रुट्स घेशील.
हा, आजी येते का?
आता आता नको करू बाबा काही. चल.
A few moments later.
अ, थोड्या वेळापूर्वीच आम्ही भंडाऱ्यावरून आलो. घरचे सगळे कामं झाले आणि सगळ्या बॅग्स जाग्यावर झालेल्या आहे. कपडे सुद्धा वॉश करून सगळं जागच्या जागी गेले. आता फक्त हेच रिमेनिंग होता, म्हटलं चला आधी दाखवून देते आणि मग ज्यांच्या ज्यांच्यासाठी आणलंय त्यांना नेऊन सुद्धा द्यायचं आहे. भंडाऱ्याला गेली होती पण मम्मीसाठी जे आणलं ते मम्मीसाठी दिलं पण नाही, because बॅग्सच अनपॅक नव्हती झाली, हे मी घेऊनच नव्हती गेली. तर मी हे सगळं राजस्थानवरून घेऊन आलेली आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते. तर मी घेऊन आले आहे मोजरी. तर मी असे याच्यामध्ये ब्लॅक आणि हा हे दोन कलरमध्ये भरपूर असे पेअर घेऊन आलेली आहे सगळ्यांना द्यायला. फॅमिली जितके पण मेंबर्स आहे सगळ्यांना देऊ हे. तर असे आहेत आणि खूप फी आहे एकदम. म्हणजे हे जे आपल्याला आपल्याकडे जे टू थाउजंड प्लस मिळतात ना, ते मला फक्त सेवन सेवन हंड्रेड रुपीजमध्ये मिळालं. तर छान मिळालं. जियानासाठी सुद्धा घेतले मी तिथनं. जियाना तिथे घातली पण एक दिवस. <laughs> आणि ही एक घेतली, कम्फर्टेबल आहे आणि मजबूत आहे. ही फक्त मला फाईव्ह हंड्रेड रुपीज मध्ये मिळाली म्हणून मी घेतली. आणि जियानाला घरी घालायला थोडे ड्रेस घेतले, आवडले म्हणून दोनच घेतले असे. याचा पॅन्ट कुठे गेला? असे आता थंडीच्या हिशोबाने घेतले. आणि हे एवढे सगळे दोहर आणि बेडशीट घेतलेले आहेत. तर ह्या आहेत बेडशीट. तर इकडच्या आपल्या बेडशीटच्या क्वालिटीमध्ये आणि त्यांच्या बेडशीटच्या क्वालिटीमध्ये खूप फरक आहे. अं, हे सिक्स हंड्रेडला त्यांनी दिली, पण याचा साईज किंग आहे ना आपल्याला, की क्वीन आहे?
क्वीन.
<coughs> क्वीन आहे, पण क्वीन पेक्षा पण मोठा आहे. म्हणजे किंग पण नाही आणि क्वीन पण नाही, मधला आहे.
मधला.
आपल्याकडे हा साईज नाही मिळत युजली. आणि बेडशीट्स खूप चांगले आहेत. म्हणजे मी बघितलं होते अमरावतीला, ह्याच bedsheet twelve hundred and above होत्या, तर ह्या सिक्स हंड्रेड रुपीजच्या मिळाल्या. तर मी ह्या दोन घेतलेल्या आहेत.
It is pure cotton, right?
Pure cotton आहे. हा एक कलर घेतला आणि हा तो जियानाच्या रूमसाठी म्हणून घेतला. आणि हा हे दोहर घेतलेले आहेत. हे असंच गिफ्टिंग पर्पजसाठी घेतलेले आहे मी वाटायला, जे फ्रेंड्स आपले रिलेटिव्ह आहेत सगळ्यांना त्यांना द्यायला घेतलेले असे. आणि तिथे ना अ, कापड सुद्धा शंभर रुपये मीटर, पन्नास रुपये मीटर इतकं स्वस्त कापड होतं. तर अ, हा एक कापड ड्रेस मटेरियल मी घेऊन ठेवलेला आहे. यां- याचं मी जियानाचं आणि माझं काहीतरी ट्विनिंग स्टिच करेल याचं म्हणून घेतलेलं आहे. हे आणखी एक दोहर घेतलेले आहे. हे दोन घेतलेले आहे आम्ही, सिंगल सिंगलचे दोन घेतले. येस, हे घरच्यासाठी घेतलं ना आपण.
हे डबल आहे.
अच्छा, डबल आहे का ते?
डबल नाही नाही, सिंगल सिंगलचे दोन आहेत, राईट?
डबलचे दोन होते, सिंगल आहे. हा हा, तेच सिंगल.
आणि एक डबल वेगळं.
पण तो सिंगलचा पण साईज डबल सारखा साईज आहे.
Double sir.
हा, आपल्याकडे सिंगल छोटा असतो. आणि हे एक घेतलं, हे आता थंडीमध्ये कामात येईल. आणि प्रिंट राजस्थानी प्रिंट आहे ते एलिफंट वगैरे.
तुम्हाला तिथे प्रिंट तशाच मिळतील.
हा,
अं, बघा, याच्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता. सेम, म्हणजे थोडं ट्रेडिशनल त्यांचं प्रिंटिंग असतं.
पडतील. तर अशा भरपूर गोष्टी. आणि ज्वेलरी, बापरे, इतकी स्वस्त ज्वेलरी होती तिथे, बँगल्स वगैरे सगळं अँटिक होतं एकदम, असं वेगळं आपल्याकडे नाही मिळत. हे कलमकारी म्हणतात. तर हे मी जियानासाठी आणि आईंसाठी सारख्या घेतल्या दोन, म्हणजे जियानाचा आणि त्यांचा. हे मी असंच घेतलं, ज्याला आवडेल तो ठेवेल आता. हे घेतलं आहे. अजून ज्वेलरी असेल प्रणव आपल्या, अजून त्याच्यासोबतच्या बघ, ऑक्सिडाइज ज्वेलरीचं पॅकेट असेल. हे अत्तर आहेत आणि फ्रेग्रन्स खूप छान आहे. तर बघू आता माझा नवरा किती दिवस ते टिकवतो.
<laughs>
तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, हे घे.
ह्या सगळ्या गोष्टी मी अ, अर्ध्या जयपूरवरून घेतल्या आणि अर्धा मी उदयपूरवरून घेतलाय. तर स्पेशली ज्वेलरी, फुटवेअर हे सगळं मी जयपूरवरून घेतलेलं आहे. तर जयपूरला आहे बापू बाजार, खूप फेमस मार्केट आहे आणि तिथे खूप म्हणजे बार्गेनिंग होते. तिथे गेले तर नक्की तिथे शॉपिंग करा. म्हणजे तिथे गेल्यावर असं होतं की हे घ्यायचं की ते घ्यायचं. <laughs> म्हणजे खूप मला वाटतं शॉप बंद होतपर्यंत आपण तिथेच होत आहे ना प्रेरणा? <laughs>
म्हणजे दहा साडे दहा पर्यंत.
हा हा. पण अ, राजस्थानचं मार्केट पण खूप लवकर बंद होतं. अं, आठ वाजतापासूनच ते बंद करायला लागतात सगळ्या गोष्टी. पण स्ट्रीट फूड पण खूप छान आहे तिथलं, स्पेशली पाणीपुरी. तर येस, तुम्ही बापू बाजारला गेले तर नक्की तिथे शॉपिंग करा. आणि अगदी त्याच्या बाजूलाच, बाजूच्याच लेनमध्ये जोहारी मार्केट आहे. तर तिथे पूर्ण फाईन ज्वेलरी मिळते सिल्वरवाली, तर ती तिथनं, बाकी ज्वेलरीची शॉपिंग मी तिथनं केलेली आहे. आणि जो अ, उदयपूरला हातीपूल म्हणून मार्केट आहे, तिथे सगळे राजस्थानचे जेवढे टुरिस्ट येतात उदयपूरला ते हातीपूल मार्केटमधूनच शॉपिंग करतात, because तिथे बार्गेनिंग पण होते आणि खूप स्वस्त आहे. म्हणजे जी गोष्ट आपल्याकडे हजार रुपयाला आहे ना, ती तुम्हाला डिरेक्टली तिथे तीनशे चारशे रुपयात मिळेल, एवढं स्वस्त आहे. तर तिथून मी ह्या बेडशीट्स आणि हे वगैरे सगळं तिथनं घेतलेलं आहे, है ना. बेडिंग सेट्स वगैरे आपण सगळे तिथनं घेतले.
पूर्ण बेडिंग तिथून.
हा. आणि हे जे बाबां आई बाबांसाठी हे स्पेशली घेतलेलं आहे, हे पण दोहरच आहे, पण आता पॅक केलेलं आहे. जेव्हा आई बाबांना दाखवू देऊ आम्ही तेव्हा तुम्हाला हे दाखवू आम्ही. तर हे फिफ्टीन हर्ब्सनी बनलेलं आहे. अम, ते दोहर आहे आणि त्या दोहरच्या आतमध्ये फिफ्टीन हर्ब्सची एक शीट आहे. तर त्या शीटनी जो पण बॉडी पेन असतो ना बॉडीमध्ये, जर कोणाला बॅक पेन असेल, लेग पेन असेल, जो पण पेन असेल बॉडीमध्ये, त्या हर्ब्सनी तो पेन कमी होतो. आणि त्यांनी फिफ्टीन डेजची गॅरंटी सुद्धा दिलेली आहे. जर तो पेन कमी नाही झाला तर त्यांनी ऍड्रेस दिलेला आहे आम्हाला. ह्या ऍड्रेसवर आपल्याला ते, ते दोहर आपल्याला कुरिअर करायचं आहे परत आणि ते पूर्ण रिफंड देतात. तर हे मार्केटमधनं नाही घेतलेलं आहे. हे सिटी पॅलेस मध्येच एक म्युझियम होतं त्यांचा स्वतःचे, अ, तिथलेच गव्हर्नमेंटला जातं वाटतं ना ते, ट्रस्टी होतं ना, ट्रस्ट होतं ते.
प्रोडक्शन. हा, ट्रस्टचं होतं ते त्यांचं. हम्म.
हा, तर तिथे इतक्या सुंदर सुंदर साडी सुद्धा होता. मला खूप घ्यायची इच्छा झाली होती, पण तेच आहे की आपल्याकडे ते कल्चर नाहीये, त्याच्यामुळे मग अ, इकडे आल्यावर ते डल वाटलं असतं थोडं.
सुंदर होतं. डल वाटलं.
पण खूप सुंदर म्हणजे हँडक्राफ्टेड गोष्टी होत्या तिथे, खूप छान छान होत्या. म्हणून आम्ही हे युनिक आम्हाला काहीतरी वाटलं.
आणि ते पण नॅचरली इंग्रेडियंट्स पासून बनलेले आहे, जसं अ, नारळाची साल, त्याच्यापासून साडी बनलेली आहे. या भरपूर गोष्टी त्यांनी बनवलेल्या आहेत. सिमिलरली हे डोहर सुद्धा तसंच आहे.
तसंच आहे. आणि ज्वेलरीचं एक पॅकेट आहे, ते दिसत नाहीये, ते बघावं लागेल. अजून ज्वेलरी. तर अशी होती राजस्थानची शॉपिंग आणि असे होते राजस्थानचे ब्लॉग. जर तुम्ही नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या राजस्थानचं लिंक देईल, प्लेलिस्ट, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. खूप अमेझिंग टूर होता. आणि इथून जो नेक्स्ट व्लॉग राहील त्याच्यामध्ये आम्ही कम्प्लीट आयटनरी शेअर करू. आम्ही स्टे कुठे घेतला, आमचा बजेट किती होता आणि आम्हाला बजेट फ्रेंडली आमचा हा राजस्थान टूर कसा झाला, ह्या सगळ्या गोष्टी नेक्स्ट व्लॉगमध्ये देऊ. तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय.